हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा व्हिडिओ मी जसाचा तसा टाकते आहे, कोणतीही एडिटिंग न करता. प्लीज मुलांना ऑब्झर्व करू नका, मुलं जे एन्जॉय करतायत तेवढंच बघा फक्त, कुणाला प्लीज नावं ठेवू नका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी इथून पुढे कोणताही व्हॉइस ओव्हर केलेला नसेल. इथे फक्त मी हे दाखवलेलं आहे की त्याच दिवशी बरोबर माझी तब्येत बिघडलेली आणि मी चेकअपसाठी गेलेली, त्यावेळेस मला तिथे स्वामींची प्रतिमा, स्वामींची मूर्ती आणि स्वामींचं काढलेलं सुंदर असं चित्र दिसलेलं, तर ते मी तुमच्यासोबत शेअर केलं. आणि त्यानंतर परीक्षेचा दिवस, त्या परीक्षा संपल्यानंतरची केलेली एन्जॉयमेंट, हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे सगळे अगदी मन लावून पेपर सोडवत आहेत. इथे छान सुंदर मस्त गोड अशी मुलं दिसत आहेत, पण शेवट प शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. याच मुलांची अनेक रंग तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिसतील. शिवमची जरा जास्त दिसतील, पण व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत बघायला लागेल. जसं दहावीच्या बोर्डासाठी बसलेले असतात ना मुलं मन लावून पेपर लिहिण्यासाठी, तसे सगळे बसलेले होते छानपैकी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कोणाला नाव सांगणार आहे? शिवम, शिवम कोणाला?
बाबा
कोणाचं नाव सांग, कोणाचं?
ये श्रेयश, श्रेयश त्याचं नाव सांग.
शिवम,
बाबा
शिवम, दरवाजा उघडा.
ए, ए, ए.
बशी शिबाब
चॉप चॉप नीट बस.
बशी बशी.
परीक्षा संपल्यावर निवांत झालेली मुले.
त्याला डोक्याला बऱ्यापैकी लागल्या.
ऐक ना, आई बी तिला एक शब्द टाकता येत नाही. पडन बरं का तू.
आम्हाला सगळ्यांना पाठवतो म्हणजे आम्ही स्टेटसला ठेवू.
सानवी.
हे अगं ते येतंय त्याच्यात.
गाणं टाकलं. गाणं टाकली.
ए सोडा सगळी पोरं तिथे सोडा तर बरं. उचलून फेकू नको तेवढा. बस बस वरद वरद
श्रीषा, श्रीषा गेली.
नको श्रीषा नको बाई.
सगळ्यांना फिरवतोय पोरगं.
फेकूच श्रेयश श्रेयश खाली बघ. पाच आहे, पाच सोड. श्रेयश
श्रीषा.
बाई उचलूनच ठेवतो.
मारा गेले ते.
बस बस बस. आता सेकंड करा, सेकंड. शिवम नाही उचलत, नाही नाही उचलत. शिवम तसं नको करू, सेकंड कर आता. बस बस, सेकंड कर. हो सेकंड करायचं आता.
वरद वरद
श्रीहरी
वरद घाल.
सेकंड. वर तिकडे बघ. हा आता तिला शिवम बघ बघ गेला परत त्याच्याजवळ. बघ बघ मला उचल म्हणून गेलाय बर का. सोडत नाही त्याला, सोडत नाही त्याला तो.
लागल डोक्याला, शिशा डोक्याला लागल.
शिवम
दोघं पाणी घालते ना.
हळू, ऐ, हळू ना शिवम हळू.
शिवमला माहिती आहे.
बाई मारा मारा करते. ए हळू.
पाणी कुठं चाललं?
शिवम तर ना, शिवम ना आजीचा असं पण करतो, मारतो कसं पण.
ए ए
हळू शिवम, हळू हळू हळू. शिवम व्हिडिओ करायचा, व्हिडिओ व्हिडिओ
ए असं असं करायचं, असे माग हात घ्यायचे असतात अनंत. दोघं एकमेकाला मारते.
कर ना. आई ए ए हळू ना.
अनंत
राग आला बरं का त्याला.
नाही.
बाई कुठं काटे. ऐ ऐ शिवम
अनंत खाली बसून घे.
तू खाली बस, बरोबर आनंद बसतो.
शिवम हाय. अनंता तू पण कर हाय हाय.
ए
बाय.
Da da da.
ए, त्याचं नाव काय सांग, त्याचं नाव, त्याचं नाव काय Shivam, त्याचं नाव सांग.
Ma. Ma.
नाव नाव
माझे माझे नाव अना शिवम शिवम आहे आहे.
होय.
शिवम शिवम
काही मारते ओ कोण
संदीप सोनवणे आहे. मी स्वर्णा स्वर्णा शाळेत शिकतो. माझ्या माझ्या माझा ऐक ऐक ऐकायचं. माझ्या बाबांचे, ऐक ना, बाबा बाबांना पाठवेन मग मी.
अरे बस बस.
माझ्या बाबांचे बाबांचे ऐक ऐक माझ्या बाबांचे नाव संदीप आहे आहे.
लागल ना.
पुन्हा तो माझ्या आईचे आईचे ती घाण लागेल त्याला. आईचे नाव नाव स्नेहलता. शिवम स्नेहलता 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 आहे. एक तीन तीन चार पाच सात आठ नऊ दहा. बस. Bye bye. उद्या भेटू. उद्या उद्या उद्या.
जायचे का?
त्यानंतर शाळा जरा लवकर सुटलेली होती आणि पेपर झाल्यानंतर शाळा जरा आज लवकर सुटली होती, त्यामुळे र ऊन खूप जास्त प्रमाणात होतं. त्यामुळे आमच्या स्कूल बसमधल्या काही टीचर्स, काका वगैरे यांनी मिळून सगळ्यांसाठी छान मस्त असा ऊसाचा रस अरेंज केला होता. छान मस्त असे व्हिडिओज घेतले.
जर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आजूबाजूला असलेल्या सगळ्यांना जपत राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ह्या वर्षीचा हा शेवटचा फोटो. Bye bye.